आज आपण महाराष्ट्राच्या एक सुंदर संस्कृतीबद्दल आज आपण बोलणार आहोत. ती सुंदर संस्कृती किंवा परंपरा म्हणजे नवरात्रीचे 9 दिवस आणि 9 रंग. 9 रंग हे फक्त आपल्या वस्त्रापुरतेच मर्यादित नसून ते आपल्याला नवीन दिशा, नवीन रंग आपल्या जीवनामध्ये भरण्याचं काम करत असतात. नवरात्रीमध्ये आपण विविध देवींची उपासना करतो. ते विविध देवीची उपासना करत असताना तर एका दिवसासाठी एका देवीचा रंग आपण ठरवतो आणि त्या रंगांचा फक्त आपल्या वस्त्रांपुरताच त्याचा एक उत्सव नसून तर तो आपल्याला नवीन प्रेरणा देणारा, नवीन दिशा देणारा, नवीन एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करणाराचा उत्सव असतो. तर त्यामध्ये आज आपण नवरात्रीचे 9 रंग आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला रंग आहे तो पांढरा रंग. पांढरा रंग हा स्कंद मातेचा आवडता रंग. त्या दिवशी स्कंद मातेच्या पूजेच्या दिवशी आपण पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असतो. पांढरा रंग आपल्याला पावित्र्य, शुद्धता याचं प्रतीक दर्शवतो. दुसरा रंग आहे तो आहे लाल रंग. लाल रंग कात्यायन देवीचा आवडता रंग आहे. त्यामुळे कात्यायन देवीच्या पूजेच्या दिवशी आपण लाल रंगाचे वस्त्र परिधान करतो आणि लाल रंग हे आपल्या धैर्याचे, उत्साहाचे आणि उन्मयाचे प्रतीक मानले जाते. जो तिसरा रंग जो आहे तो रंग आहे निळा रंग. निळा रंग हा आपल्याला काळरात्री पूजेच्या मातेच्या दिवशी आपण त्या वस्त्राचं परिधान करत असतो. त्या वस्त्र आपण परिधान करून त्या मातेची पूजा करतो. त्यामुळे निळा रंग हा काळरात्र मातेच्या पूजेच्या दिवशी आपण परिधान केला जातो. तो निळा रंग दृढतेचं प्रतीक मानलं जातं. आपल्याला जीवन जगत असताना समस्यांवरती आपण कसं त्याच्यावरती निराकरण करायचं ते एक दृढता आपल्या मनामध्ये एक ती प्रेरणा देण्याचं काम करत असतं. एक चौथा रंग जो आहे तो आहे पिवळा रंग. पिवळा रंगामध्ये ब्रह्ममातेची पूजा केली जाते. तर ब्रह्ममातेच्या पूजेच्या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करतो. पिवळा रंग प्रसन्नता, शुद्धता याचं प्रतीक मानलं जातं. पुढचा रंग जो आहे हिरवा रंग आहे. हिरवा रंग आहे ब्रह्मचारण मातेचा आपण त्या दिवशी पूजा केली जातो. ब्रह्मचर्य पूजेच्या दिवशी आपण त्या दिवशी हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करून, हिरवा रंग म्हणजे ऊर्जा, उत्साह आणि संयम याचं आणि निसर्गाचं प्रतीक मानलं जातं. आणि पुढचा रंग जो आहे तो आहे करडा रंग. करडा रंग आहे तो चंद्रघंटा माताचा त्या दिवशी पूजा केली जाते आणि त्या चंद्रघंटा मातेच्या पूजेच्या दिवशी आपण करडा म्हणजेच राखाडी कलरचं आपण वस्त्र परिधान करतो. राखाडी कलर हा प्रामाणिकता आणि एक शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं. जो पुढचा रंग जो आहे तो आहे नारंगी रंग. नारंगी रंग हा तुम्हाला एक विशिष्ट प्रकारची एक भक्तिमय जीवन देण्यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला सिद्धिक्षेत्र देवीची काय केली जाते, पूजा केली जाते. त्या पूजेमध्ये आपल्याला ते नारंगी रंगाचं वस्त्र परिधान केलं जातं. आणि त्याच्या पुढे एक सांगायचं म्हणजे तुम्हाला की हे सर्व रंग ते फक्त आपल्या शरीरापुरते किंवा आपल्या वस्त्र परिधान करते मर्यादित नसून तर आपल्याला नवीन प्रेरणा देतात, नवीन चालना देतात, नवीन धैर्य देतात, नयम संयम देतात. म्हणूनच आपण हे नवरात्री एक फक्त उत्सव नसून हा एक आपल्या सकारात्मक ऊर्जेचा जे काही प्रतीक आहे ते प्रतीक मानले जाते. जो पुढचा रंग आहे तो आहे गुलाबी रंग. गुलाबी रंग आहे त्याच्या दिवशी गौरी मातेचं पूजन केलं जातं. गौरी मातेच्या पूजनाच्या दिवशी गुलाबी रंगाचा आपण वस्त्र परिधान केलं जातं आणि गौरी मातेला आपण गुलाबी रंगाचे वस्त्र त्या पूजेच्या दिवशी आपण सर्व हे परिधान करतो. तर प्रेम, करुणा आणि वात्सल्य या तीन गोष्टी ज्या आहेत त्या मुख्यतः या रंगामध्ये येतात आणि त्या पूर्ण जगाला संदेश देणारे असतात. त्यामुळे आपण या सर्व नवरंगाचा स्वीकार करूया.